पाय ना पाय ना, माई माय माई माय हाय का कैदाशी नाही? आ तुझी कदर नाही मा मायले. वरून म्हणते कशी, म्हणते बरं झालं म्हणते ॲक्सिडेंटमध्ये पाहुण्याचा, मला बोलला म्हणते तू. काही लाज वाटते का मा मायले? हा काही लाज वाटते काय? हां, ज्यावेळेस माय चांगलं होतं त्यावेळेस लय गुलू गुलू खात जाय, माझ्या घरी येऊन पडत जाय. पण आता माय माई पडती बाजू आहे, बातच हात काढून घेतला तिनं. खरंच मी घरच्या लोकांसंग वाईट वागून लय मोठी गलती केली काय हो? हां अं, खरंच, पण एवढेही खराब नव्हते म्हणा माझ्या घरचे. नाही आहेतच ते अगाऊ म्हणा, एवढे काही चांगले बी नाही आहेत ते. हं, पण अं, अं, पण आता कसं आहे, अं, अं, मी बी त्याची संग चांगली वागली इकडे इतकी वर्ष द्यायचं केलं म्या. मग अं, मग नाही तर काय, अं, हो ना, एवढी काही गलती नाही केली म्हणा म्या. पण पण मामाचं काम नव्हतं का माझ्या दुखात येणं? हं? काय समजत नाही मला काय कोण चांगलं आहे आणि कोण खराब आहे तर. खरंच सांगा आता, माय माय माझ्या मायनं मला कधी म्हणजे असं म्हटलंच नाही ना की असं करू नको तसं करू नको. मी कधी म्हटलं माझ्या घर सासू खराब आहे तर माई माय म्हणे हो खराबच आहे. मा मायनं असं समजून सांगितलंच नाही मला असं की नाही खराब नाही आहे ते. मग मला वाटते की माई मायमध्ये खराब आहे तर खराबच असेल ते. अं, असं झालं ते. आता काय करा काही समजतच नाही बाई कोण चांगला आहे आणि कोण खराब आहे तर. आता बाई सांगा, आता आपल्याला माहीत नाही दवाखाना कुठे आहे काय. मी गेली बी नाही, पाहायला गेली नाही मी माझ्या नवऱ्याले. अं, मला नेलंच नाही. तो रमेश गेला आणि माझा सासरा गेला, मला काही नेलं नाही. मी म्हटलं तर बरं येतो म्हणून मी, पण रमेश नाही म्हणे. शोभा, हा आता बाई आले का तुम्ही? आतेबाई, आतेबाई, काय झालं आतेबाई? आतेबाई, रडू नको, रडू नको बरं, आसू पुस, काही नाही होत रे, तब्येत चांगली आहे त्याची. हा आता चालता रमेशचा फोन, ते बाबा तर घरी बी येऊन राहिले. हा तब्येत चांगली आहे आणि सट सुट्टी होते उद्या सकाळ सकाळच सुट्टी होते त्याला, काही नाही झालं. अ, रडू नको बाई शोभा, रडू नको ना. अ, तब्येत चांगली आहे, तब्येत चांगली आहे त्याची आता, रडू नको. अ, लेकराला जीव खाऊ घातलं म्या आणि झोपून दिलं, टेन्शन नको घेऊ लेकरायचं. अ, हो काय लय- सकाळपासून लेकरं तिकडेच आहेत ना बाई? हो बाई, सकाळपासून तिकडेच आहेत. सकाळी जेवले, आताही जेवले, झोपले ते. त्याला काही सांगितलं नाही म्या, म्हणजे त्याला माहीत आहे त्याचं, त्याच्यासमोर झालं ते. अं, ते त्याच्यासमोरच रमेश निरोप सांगितला मला, आम्हाला सगळे रे. पण अं, म्या म्हटलं नाही काही झालं नाही तुमच्या बाबाले, तो ठोस लागली म्हटलं, नाही तर त्याचं रडणं चालू झालं होतं, आम्हाला न्या आम्हाला न्या. रमेश नाही म्हणत. मी तर म्हटलं शोभाले न्या, नाही म्हणत वहिनी, सुट्टी होती म्हणत दादाले, उद्या मी पाहून येतो म्हणत पहिले, मग मग पाहू म्हणत. मग आता फोन आला तर सुट्टी होती म्हणे उद्या. हो ताई, काही नका रडू, काही टेन्शन नका घेऊ, आम्ही सोबत आहे तुमच्या सगळेजण. दादा चांगले होतात, हां काहीच होत नाही दादाले, पाहिजे तुम्ही. माझा पूर्ण विश्वास आहे, विश्वास आहे गजानन महाराजांवर. मी गजानन महाराजले हात जोडले, साखर ठेवली, दिवा लावला, म्हटलं मी इतकी मानतो तुला लहानपणापासून, काहीच नको होऊ देऊ म्हटलं माई आमच्या दादाले, काहीच नाही होत ताई, लक्षात ठेवजा कधी. हो आशा, काही नको होऊ देऊ बाई होत.
असं कशानं झालं अचानक, कसं काय झालं काही समजतच नाही. कसं काय स- घरी सकाळून चांगले होते ना, चांगले होते, अचानकच. काय वेळ सांगून नसते शोभा, काय वेळ सांगून नसते. जाऊ दे, जे झालं ते झालं आता. उलट आपलं काही पुण्य होतं म्हणून त्याला कमी लागलं, नाही तर ॲक्सिडेंट झाला की लोकांचं काय होते माहीत नाही काय. जाऊ दे, झालं ना आता, वाचला ना माया पोरगा त्याच्यातून. हं, काही पुण्यच आळ आलं त्याच्या त्याच्या माया काही पुण्याचं आळ आलं माय बाई, म्हणून जास्त नाही लागलं त्याले. चल आता, चाल बरं घरी चाल चाल. हा सगळं काय तरी खाल्लं प्यायलं नशीन, हात पाय गीत पाय धुई चाल, तोडून हात फिरो गुईना करन चाल. घे दाराले कडी लाव, चाल बरं घरी, स्वयंपाक व्हायला, जेवण कर. आम्ही बी जेवलो नाही. तुझ्या पोरी म्हणत म्हणजे दोघी जणी आशाला लगे सरला म्हणे आई पहिले तिला घेऊन येऊ, मग आपण सगळं सोबत सोबत जेवू, नाही तर ती एकटी जेवणार नाही. आम्ही बी जेवलो नाही, ते बाबा बी येतात, सगळे संग मग जीव चाल, संग मग धकते. नाही राहू दे, राहतो ना मी इथंच कशाले. चला ना हो ताई, चला ना, एकट्या काय बसता इथं, चला. हो हो शोभा चाल. बर चला. काय आ, त्याला काही फोन घेणं लावून पाहायचा असता अं, आत्याबाई रमेशले सुट्टी होते नाही होत काही होते ना सुट्टी आज होते ना. मग आलता ना रमेशचा फोन, ते सासरे आता येतच असतील. अं, बाई सरला आशा ताटं घ्या ना वाढून, हां जेवण करून आपण मग दोन घास खाईन ते आपल्या संग मग. नाही ना आता बाई राहू द्या ना, काही खास नाही वाटत. मामाजी आले की मग पाहू, आताच नाही. मामाजीचा निरोप ऐकतो पहिले काय आहे काय नाही, मग जेवीन मी. अहो मामाजी येतातच ना आता, हां मामाजी येतातच. ते आले मामाजी. अं, या मामाजी. आले काय हो तुम्ही? आ, तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. अं, क- क- कशी आहे हो तब्येत हरीची? मामाजी हं, तब्येत कशी आहे, तब्येत कशी आहे याची?
अं, चांगली आहे आता तब्येत चांगली आहे. सुट्टी होऊन जाईल त्याची उद्या उद्या सुट्टी होऊन जाईल.
उद्या होते का सुट्टी? तुम्ही तुम्ही बोलले मामाजी त्याच्या संग, तुमच्या संग बोलले का ते? लय लागलं का मामाजी ताईले, लय लागलं काय?
अं, लागलं त्याले बरंच लागलं, पण सुट्टी होऊन जाते उद्या.
हो का मामाजी, लय लागलं काय मामाजी? <laughs> मामाजी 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 मला माफ करा, माफ करा मामाजी, मले मी लय वाईट वागली सगळे संग, मला माफ करा मामाजी. माया कर्माची सजा माया नवऱ्याने भेटली मामाजी, माझ्या नवऱ्याने भेटली. मी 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 ओळखूच शकली नाही मामाजी, एवढं चांगलं घर मला भेटलं पण मी ओळखूच नाही शकली. मला माफ करा मामाजी, मला खरंच माफ करा.
अरे अरे बाई उठ बाई, उठ उठ उठ, रडू नको रडू नको. हा तुला माफ केला आम्ही, तू आमच्या पोरीसारखी आहेस. उठ उठ बा, उठ बरं. अं, अं, पा पायावर इले उठ बरं.
आता बाई, आता बाई मला माफ करा आता बाई, मी तुमची एवढी देवीसारखी सासू, मा आईहून जास्त प्रेम करणारी सासू मी ओळखूच नाही शकले आता बाई.
आ, उठ आता उठ, झालं गेलं पार पडलं. आ, जाऊ दे आता, जे झालं ते झालं आता. आ आता रडू नको. तुझा पश्चाताप झाला की नाही, तुझ्या चुकीचा पश्चाताप झाला की नाही? आ मग तेच झालं, तेच लय चांगलं झालं. हं? देर आहे दुरुस्त आहे. उठ, काही नाही, आमच्या मनात काही नाही तुझ्याबद्दल शोभा. आ काहीच नाही, आम्ही तुला पोरीसारखंच मानतो शोभा, आम्ही कधी वाईट नाही पाहिलं तुय. आत्याबाई मला माफ करा, ताई मोठ्या ताई आशा मला माफ करवा. आशा तू किती मी किती तुझ्या जीवावर उठली होती, पण ते तुझ्या बाय चांगलंच पाहिलं. मी एवढं वाईट करून बी त्या त्या मनात काही राग नाही ठेवला. खरंच तू किती मोठ्या मनाची आहे. आज तू माझ्यापेक्षा वयानं जरी लहान असली तरी म मनानं किती मोठी आहेस. अं? आज तू माझ्यापेक्षा मोठी झाली आशा, खरंच मोठी झाली. मी मी ती माफी मागायची बी लायकीची नाही आहे. मी माणसं नाही ओळखू शकली. माझ्या घरचे माणसं सगळे चांगले होते, मी ओळखूच नाही शकली. पण तुम्हाला सांगतो, त्याच्यात माझी काही गलती नाही आहे. लहानपणापासून माझ्या आईनं मला हे शिकवलं, सासू बेकार असते, सासू बदमाश असते, सासरा खराब असते, ननद देर जेठ जाऊ नंदा हे सगळे खराब असतात. तिच्या ती माझ्या आई संग जे घडलं ते माझी आई संग नेहमी नेहमी मला सांगत जाय, माझी सासू अशी होती, माझा सासरा तसा होता, माझी ननद अशी होती. बस तेच तेच माझ्या मनात मनात घर करून राहिलं. आणि मी मला माझं लग्न झालं तर मला असं वाटायला लागलं की माझी सासू खराबच आहे, पण नाही, माझी सासू लय चांगली आहे. मी जेव्हा जेव्हा माझ्या आईला माझ्या सासूचं सांगू तर माझी आई म्हणे नाही, ती सासू खराब आहे, ती सासू खराब आहे. कधी बी निगेटिव्ह विचार करे, कधीच पॉझिटिव्ह विचार माझ्या आईनं केलाच नाही. मला तसंच शिकवलं, म्हणून माझे विचार असेच झाले. विचार असे होता होता तो माझा स्वभावच बनला. पण आता माझ्या कर्माची सजा माझ्या नवऱ्याला भेटली. खरंच मला माफ करा सगळेजण. आता मी सगळे संग लय चांगली वागीन. तसं नसते व शोभा, प्रत्येक घर हे सारखं नसते. तुझ्या आईले त्रास झाला तर तुझ्या आईला तगडा झाला, मग असं थोडी आहे आईले झाला म्हणजे पोरीले होतच असते. हां ओ, प्रत्येक सासू सारखं नसते. नंदा जावा हे हेला आपलंसं करून चाललं पाहिजे, घराला धरून चाललं पाहिजे शोभा. अहो भांडण होतच असतात, भांडणं होतच असतात. तू तू अलग घरची, मी अलग घरची, आशा अलग घरची, आताबाई अलग घरच्या. आपण चौघी जणी अलग अलग घरातून आलो तर आपले अलग अलग संस्कारातून आलो तर भांडणं होतच असतात आशा शोभा. पण मग असं थोडी नाही भांडणं झाले म्हणजे एकदम दुश्मनीच करायला लागते आणि त्याचा रागच करायला लागते. अं, भांडणं झालं भांडण झालं अं, एक दिवस नाही बोला, दोन दिवस नाही बोला, पण डबल डबल त्याच्याशी बोलायला लागा, डबल त्याच्या पोटा पोट चुका पोटात घ्या. अं, कधी आपल्यासोबत जो कोणी चांगला वागला असेल की नाही तर त्याचा चांगलेपणा लक्षात ठेवा, वांगलेपणा सोडून द्या. पण आपण असं करतच नाही, आपण वांगलेपणा वांगलेपणा लक्षात ठेवतो आणि चांगलेपणा सोडून देतो. शेवटी कसं असते आशा शोभा, अपने तो अपने होते हे असं म्हणतात ना, शेवटी आपलेच लोक कामात पडतात, परके नाही पडत हो बाई, परके नाही पडत. जाऊ दे, पण तुला त्यात तुला ती गलती समजली ना, लय मोठं झालं खरंच. पच पश्चाताप झाला ना तुला मनापासून, देव पावला.
हो ना ताई, मला तर कधी वाटलंच नाही की हे सासर आहे. मी ताईला आईच समजतो, बाबाले बाबा, आणि तुम्ही तुम्हाला पण मी बहिणीसारखं समजतो दोघीले. मला असं वाटते की चला मग देवानं मला बहीण नाही दिली, मला ती तिकडे बहीण नव्हती, इकडे मला दोन दोन बहिणी भेटल्या असं वाटते ताई मला. आणि आताही तुमच्याबद्दल माझ्या मनात काहीच राग नाही आहे. जर याच्या जागी तुमच्या जागी मी मोठी बहीण अशी असती, तिने माझ्यासोबत असं केलं असतं, मी तिला माफच केलं असतं ना ताई. मग तसं तुम्हालाही केलंच, समजलं ना. मी तुम्हाला जेठानी नात्याने तुम्ही जेठानी असाल माझ्या, पण तुम्हाला मी बहिणीसारखंच समजलं.
खरंच हो आशा, तू लय मोठ्या मनाची आहे खरंच.
उठ आता सुनबाई, उठ आता, उठ, जाय तोंड गिंड धुई. अरे काही जेवण घेऊन केले की नाही तुम्ही? की रडापडी चालू आहे तुमची? हा एवढ्या भरल्या घरात रडू नका, काही झालं नाही त्या हरीले, असं बोर धंदे करू नका.
तुमच्या सुनीले सांगा बापा, लाडक्या सुनीले तुमच्या ऐकूनच नाही राहिली आमचं. मी तिला तेच सांगून राहिली की काहीच नाही झालं त्याला, सुट्टी होती आता, काहीच नाही झालं त्याले. अ, हो हो नाही, अ, अ, जेवू ना आपण. हा जेवण करू, चला मी ताटं वाढू लागतो तुम्हाला दोघी. चला चला ताई, मी मी वाढतो ताटं, चला.
राहू द्या ना ताई, राहू द्या.
काहून हो आशा, ते माफ नाही केलं मले, माफ नाही केलं तुया?
नाही नाही ताई, तसं नाही आहे. मी म्हटलं तुम्ही आराम करा, आम्ही वाढतो ना.
नाही वा आशा, मी वाढतो, आतापर्यंत लय केलं तुया, ताटं तर वाढू दे मले.
बरं बरं ठीक आहे, चला मग.
<laughs> किती चांगलं साजरं वाटते. हा आज खऱ्या अर्थानं वाटून राहिलं मला की मी खरंच तीन पोराईचा बाप आहो. खरंच तीन सुना माया अशा गुन्हागोविंदांना नांदल्या की घराचं कसं गोकुळ होते माया. हं, अशाच एकत्र राहिल्या पाहिजेत माया तीन सुना. एकत्र परिवारच सुखी परिवार असते. पण आजकालच्या पोरीला कोण समजावून सांगीन बापा? आजकालचं लग्न झाल्या झाल्याच अलग निघतात नवऱ्याला घेऊन. तेली वाटते फक्त नवराच आमचा आहे, अन नवरा अन लेकरं अन बस, हम दो हमारे दो, झाला सुखी परिवार. माय बाप बहीण भाऊ काकी चुलते, हं, आ- नंदा जावा आत्या मामा तर कोणी पाहिजेच नाही आजकालच्या पोरीले, पाहिजेच नाही कोणी. असं नसते बापा हो. हां तुम्ही सुखात तुमच्या परिवारासंग राहता, नवऱ्यासंग राहता, पण ज्यावेळेस दुःख येते तुम्हाला त्यावेळेस तेच लोक तुमच्या कामात पडतात रे, तुमच्या जवळचेच लोक. त्यावेळेस तुम्हाला ते तुमचीच आठवण येते ना, हां तुम्हाला त्याची येते. म्हणून असं नसते, सगळे घरादाराले धरून चाललं पाहिजे.
बरोबर आहे तुमचं, आ बरोबर आहे. पण आजकालच्या पोरीला कोण समजून सांगीन? आणि तुम्हाला खरं सांगू काय, मला तर असं वाटतं या पोरीपेक्षा चुकी नाही काही ज्या मायबापाचीच आहे. मायबाप संस्कार टाकणंच भुलतात, लेकरावर वळण लावणंच भुलतात. जी त्या बाईसंग झालं, त्या पोरीच्या मायसंग झालं, ते माय त्या पोरीच्या डोक्यात तेच भरवते. आता शेवट असंच झालं की नाही, तिच्या आईला सासरच होता, तिच्या आई देखते देखत त्या त्या गोष्टी करू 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 तिच्या डोक्यात तेच बसलं. हं, त्याच गोष्टी सांगावं का लेकराले? ना ते लेकराला त्या गोष्टी सांगू सांगू तिच्या डोक्यात बसलं, तिला वाटलं आपली सासू सासरे बी खराब आहेत. लेकराला सांगा काय गोष्टी करावं काय नाही हेही समजलं पाहिजे ना. हं? आणि खरं तर मायबापाचं शिक्षण चांगलं पाहिजे.
जाऊ दे, झालं गेलं, पार पडलं. सुधारली ना आपली शोभा. आता फक्त चांगला संसार कर म्हणा माय माऊली, गुन्हा गोविंदानं नान आणि सगळ्या घरदाराले घरून धरून चाल.
नमस्कार सर्वांना. कशी वाटत आहे तुम्हाला शोभाची स्टोरी नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्याकडे पण असे जर काही नवीन नवीन टॉपिक असतील, तुम्हाला क कशावर व्हिडिओ बरं पा पाहायचे आहे आणि काही तुमच्याकडे असतील तर ते मला तुम्ही नक्की कमेंट्स करा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपला व्हिडिओ रोज सकाळी अकरा वाजता येत असते, तर व्हिडिओ रोज जरूर पाहत जा. आणि माझं दुसरं चॅनल पण आहे, त्याच्यावरचा व्हिडिओ पण माझा संध्याकाळी येत असते साडेपाच वाजता, मराठी कार्टून हब. तर त्याच्यावर पण छान छान व्हिडिओ मी टाकत असते. त्या चॅनलवर जाऊन पण तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि मी एक नवीन चॅनल अजून सुरू केलेलं आहे, म्हणजे ते माझं फॅमिली चॅनल आहे. त्याच्यावर मी माझ्या लहान मुलांचे व्हिडिओ अपलोड करत असते, शॉर्ट व्हिडिओ. तर त्या चॅनलची लिंक मी ह्या चॅनलच्या पोस्टमध्ये दिलेली आहे. प्लीज तुम्ही त्या चॅनलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा कसे वाटतात आपली व्हिडिओ. तर धन्यवाद. आता उद्या भेटू.